राम राम मंडळी, एका भयानक घटनेनं संपूर्ण देशाला हादरवून सोडलं आहे. देवभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काश्मीरच्या पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानं. Pahalgam या शब्दाचा अर्थ होतो मेंढपाळांचं गाव. हिंदू मान्यतेनुसार आपलं दैवत शंकर भगवान यांनी अमरनाथाच्या गुफांमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर आपला नंदी याच भागात सोडला होता. त्यामुळे या पहलगामलाच अगोदर बेलगाम असं देखील म्हटलं जायचं. जम्मू काश्मीरच्या या निसर्गरम्य ठिकाणी जिथे पर्यटक स्वर्गाचा अनुभव घेण्यासाठी येतात, तिथेच काल रक्तपात झाला आणि या भागामध्ये एकच दहशत पसरली. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला पल्लवीची आणि असावरी जगदाळे या मराठी मुलीची संपूर्ण कहाणी सांगणार आहोत. एका मुलीच्या डोळ्यासमोर तिच्या पतीला गोळ्या झाडण्यात आल्या आणि दुसऱ्या मराठी मुलीच्या डोळ्यासमोर तिच्या बापाला, तिच्या काकाला गोळ्या मारण्यात आल्या. हे सगळं नेमकं काय घडलं, कुठे घडलं आणि का घडलं, कोण होते हे हल्लेखोर आणि या क्रूर विचारसरणीने कशा प्रकारे निर्दोषांचा बळी घेतला, ही सगळी घटना ऐकताना तुमच्या अंगावरती देखील काटा येईल. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस दुपारचे साधारण दीड वाजले होते. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील Pahalgam एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ. मित्रांनो, मी देखील चार पाच महिने अगोदरच पहलगामला गेलो होतो. श्रीनगर पासून नव्वद किलोमीटर म्हणजे जवळजवळ दोन ते अडीच तासांच्या अंतरावरती Pahalgam हे गाव आहे. पण ही घटना पहलगाम मध्ये नाही तर बायसरास, ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणतात, इथे घडली. इथं जायला कोणतीही गाडी मिळत नाही. Pahalgam पर्यंत आपण गाडीनं येऊ शकतो आणि तिथून घोड्यावरनं किंवा पायी प्रवास करून दोन ते अडीच तास वरती जावं लागतं. आणि त्यामुळेच दहशतवाद्यांनी हे ठिकाण निवडलं, कारण या ठिकाणी तात्काळ मदत पोहोचणं अशक्य आहे. शुभम द्विवेदी आणि पल्लवी द्विवेदी, उत्तर प्रदेशमधल्या कानपूर शहरातील हे नवविवाहित दाम्पत्य. बारा फेब्रुवारीला या दोघांचं लग्न झालं होतं. लग्नानंतर एका व्हॅकेशनसाठी हे जोडपं काश्मीरला गेलं होतं. बायसरन व्हॅलीमध्ये निसर्गाचा आनंद घेत असताना अचानक दहशतवादी जंगलातून समोर आले आणि त्यांनी थेट पर्यटकांवरती हल्ला केला. पल्लवी सांगते की ती तिच्या पतीसोबत भेळपुरी खात होती आणि अचानक काही दहशतवादी समोर आले. त्यांनी विचारलं की तुम्ही हिंदू आहात की मुस्लिम, आणि हिंदू आहे हे समजल्यावरती त्याच क्षणी त्यांनी तिच्या पतीला तिच्या डोळ्यासमोरच गोळी मारली. परंतु माझं सर्व काही संपलं होतं. प्रत्यक्षदर्शींनी आणि काही व्हिडिओमधून असे समोर आलेलं आहे की या दहशतवाद्यांनी पुरुष हिंदू आहेत की मुस्लिम हे तपासण्यासाठी पुरुषांच्या पॅन्ट देखील काढल्या आणि हिंदू पुरुषांनाच गोळ्या घातल्या. आणि ते पुरुष हिंदू आहेत याची खात्री पटल्यावरतीच त्या पुरुषांना गोळ्या घातल्या. काश्मीरमधील अलीकडील काळातील ही सर्वात मोठी भयानक दहशतवादी हल्ला आहे. अजून एका जिवंत राहिलेल्या मराठी कुटुंबातील हृदयद्रावक कहाणी समोर आलेली आहे. Pahalgam च्या बायसारण खोऱ्यात, ज्याला अनेकदा मिनी स्वित्झर्लंड म्हणतात, तिथे कुटुंबासोबत सुट्टी घालवणाऱ्या मराठी असावरी जगदाळ या मुलीनं तिच्या वडिलांवर आणि काकांवर झालेल्या हल्ल्याची भयानक कहाणी सांगितली. पुण्यातील एका व्यावसायिक सव्वीस वर्षीय मुलगी असावरी जगदाळे यांनी सांगितलं, दहशतवाद्यांनी तिचे वडील चोपन्न वर्षीय संतोष जगदाळे यांना इस्लामिक श्लोक म्हणजे कलमा म्हणायला सांगितलं होतं. असावरी जगदाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार आम्ही पाच जणांचा ग्रुप होतो, माझ्या आई वडिलांसह काका आणि एक महिला नातेवाईक. आम्ही Pahalgam मधील बायसारण खोऱ्यात मिनी स्वित्झर्लंड नावाच्या ठिकाणी होतो, तेव्हा अचानक गोळीबार सुरू झाला. आम्ही ताबडतोब जवळच्या तंबूत संरक्षणासाठी धावलो. सहा ते सात इतर पर्यटकांनीही असंच केलं. गोळीबारापासून वाचण्यासाठी आम्ही सर्व जमिनीवरती पडलो. सुरुवातीला आम्हाला असं वाटलं की हा गोळीबार दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये होत आहे, परंतु आम्ही चुकीचे होतो. त्यानंतर एक दहशतवादी गट जवळच्या तंबूमध्ये आला आणि त्यांनी गोळीबार केला. नंतर ते आमच्या तंबूकडे आले. त्यांनी माझ्या वडिलांना बाहेर यायला सांगितलं. चौधरी तू बाहेर आ असं ते म्हणाले. त्यांनी माझ्या वडिलांना विचारलं की तुम्ही हिंदू आहात की मुस्लिम, आणि जर मुस्लिम असाल तर इस्लामिक श्लोक म्हणजे कलमा म्हणायला त्यांनी सांगितलं. जेव्हा माझे वडील कलमा म्हणू शकले नाहीत तेव्हा त्यांनी त्यांच्यावरती तीन गोळ्या झाडल्या, एक डोक्यात, एक कानामागे आणि एक पाठीत गोळी मारली. असावरीने पुढे सांगितलं की माझे काका माझ्या शेजारीच होते. दहशतवाद्यांनी त्यांच्यावरती देखील चार ते पाच गोळ्या झाडल्या आणि तिथे असलेल्या सगळ्या पुरुषांना त्यांनी गोळ्या मारून ठार केलं. कोणीही मदत करायला नव्हतं, कोणीही त्यांना वाचवायला नव्हतं असं देखील ती म्हणाली. असावरी, तिची आई आणि एक महिला नातेवाईक यांना खाली सोडण्यात आलं आणि त्यांना सांगितलं की जाओ मोदी को बताओ. जम्मू काश्मीरच्या Pahalgam च्या बायसरांमध्ये अज्ञात बंदूकधाऱ्यांनी निर्दोष नागरिकांवरती गोळीबार केल्यानंतर किमान सत्तावीस पर्यटक या हल्ल्यामध्ये आतापर्यंत ठार झालेले आहेत. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शाह श्रीनगरला पोहोचले आहेत. त्यांनी जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला आणि लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांच्यासह उच्चस्तरीय सुरक्षा आढावा आणि बैठक घेतली आहे. आतापर्यंत तरी या हल्ल्यामध्ये तब्बल अठ्ठावीस लोकांनी आपला जीव गमावल्याची बातमी समोर येत आहे. परंतु आता पुढे परंतु अजून पुढे कितीनं हा आकडा वाढतोय हे पाहावं लागेल.
मित्रांनो, आपण नेहमी म्हणतो की आतंकवाद्यांना धर्म नसतो, परंतु हे आतंकवादी जर धर्माचा आसरा घेऊन असं दहशतवादी कृत्य करत असतील तर याला काय म्हणावं? तुमच्या जे काही भावना असतील त्या कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि या घटनेबद्दलची माहिती लवकरात लवकर मिळवण्यासाठी Bol Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.